नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंतीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. शेवंतीच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. शेवंतीची फुले ही आपल्याला वेगवेगळ्या रंगामध्येही पाहायला मिळतात. त्यातील काही फुले ही सीझनेबल म्हणजे फक्त हिवाळ्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतात, पण जी पिवळ्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची जी शेवंती आहे त्याची फुले आपल्याला वर्षभर ही मिळतात. या झाडाची थोडी काळजी घेतली तर या झाडाला वर्षभर देखील ही फुले लागतात. शेवंतीच्या झाडाची थोडी काळजी घेतली, वेळोवेळी योग्य ती जी खते आहे ती दिली तर झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागत राहतात. आज आपण शेवंतीच्या झाडाला भरपूर अशी फुले येण्यासाठी 3 वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून झाडाला देणार आहोत. तर त्यातील ही जी मी पहिली वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे हे गांडूळ खत आहे. गांडूळ खत हे झाडांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण या खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्त असल्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती खूप सारे नवीन फुटवे यायला ही मदत होत असते आणि झाडावरती ज्या नवीन फांद्या आहेत त्याच्यावरतीच फुलेही जास्ती लागतात. त्यानंतर ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ह्या कांद्याच्या साली आहेत. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची आवश्यकता असते ते सर्व ह्या कांद्याच्या सालीमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असते. त्यामुळे कांद्याच्या सालीचा फुलांच्या झाडासाठी वापर हा जरूर करावा. त्याचबरोबर झाडावरती ज्या कळ्या आहेत किंवा उमललेली फुले आहेत ती मोठ्या आकाराची होण्यासाठी देखील कांद्याच्या साली ह्या अतिशय उपयुक्त अशा आहेत. तर हे गांडूळ खत आणि कांद्याच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला पाण्यामध्ये ह्या 3 दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये ही उतरतील. आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू आपण मिक्स करणार आहोत, ती म्हणजे ही लिंबाची साल आहे. लिंबाच्या सालीचा अगदी एक छोटा तुकडा फक्त मिक्स करायचा आहे. लिंबाची जी साल आहे ती आम्लधर्मीय आहे आणि फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे अधूनमधून या लिंबाच्या सालीचा वापर हा फुलांच्या झाडांना हा जरूर करावा. आता ह्या तिन्ही वस्तू ह्या पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे आपण झाकून ठेवून द्यायचे आहे आणि 3 दिवसानंतर खत तयार झाल्यानंतरच याचा वापर आपण झाडावरती करणार आहोत.
शेवंतीच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील हलक्या हाताने झाडांच्या मुळांना धक्का न लागता हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये तसेच झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो. त्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. शेवंतीच्या झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल, जेणेकरून आपल्या झाडाची वाढ चांगली होईल आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी ही मदत होईल. शेवंतीच्या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त हे कधीही द्यायचे नाही, तर कुंडीतील माती हे नेहमी चेक करूनच या झाडाला हे पाणी द्यावे. 3 दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे हे खत तयार झालेले हे दिसून येईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या खताच्या पाण्याचा रंग देखील हा तुम्हाला बदललेला हे दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे खत झाडांना देण्यापूर्वी ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घेऊन ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच आपण याचा वापर हा झाडांसाठी हा करणार आहोत. म्हणजे जर एक मग हे तयार झालेले खत असेल तर त्याच्यामध्ये अजून 2 मग पाणी मिक्स करून नंतरच आपण हे झाडाला देणार आहोत. आता हे झाडाला देताना जर छोट्या आकाराची कुंडी असेल तर अर्धा मग आणि मोठ्या आकाराच्या कुंडीसाठी 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये हे खत आपल्याला द्यायचे आहे. जेव्हा आपण ही लिक्विड खते झाडांना देतो तेव्हा झाडाच्या कुंडीतील माती ही थोडी कोरडी होईल तेव्हाच ही लिक्विड खते द्यावी, म्हणजे कुंडीतील मातीमध्ये ती व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. तर अशा प्रकारे हे खत तयार करून जर तुम्ही शेवंतीच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.